शेवटी माऊली म्हणतात, जर आमच्याकडून ही भक्ती जर नाही घडली, किंवा या देहाचं महत्व जर आपल्याला नाही कळलं, तर आपण सामाजिकरित्याही मोठे होऊ शकत नाही आणि पारमार्थिक दृष्टिकोनातूनही मोठे होऊ शकत नाही. आणि हे जर व्हायचं असेल तर संत म्हणतात शिवभक्ती करावी लागेल, ईश्वराची भक्ती करावी लागेल, नित्य नियमाने परमात्म्याच्या गर्भगृहामध्ये यावं लागेल, कधीतरी डोळे मिटावे लागतील आणि कधीतरी त्याच्या मंत्राचा जाप करावा लागेल. बघा, राजा रावणाचं एक स्तोत्र आहे, ज्याला तांडव स्तोत्र म्हणतात. त्या तांडव स्तोत्राच्या माध्यमातून राजा रावण सगळ्या विद्येनं संपन्न असणारा, सगळ्या वैभवानं संपन्न असणारा आणि सर्व सुखसुविधांनी युक्त असणारा रावण परमात्म्याला विनवणी करतोय. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितांबुजंग तुंग मालिका टमटम टमटम निनाद वटमर्वयम् चकार चंड तांडवः तनोतु नः शिवः शिवम्. हो, एकूण पंधरा श्लोक लिहिले आणि या श्लोकातून काय परमात्म्याकडे काय मागतोय तो, काय मागतोय? देवा, माझ्या मुखातून तुझं नाव निघावं आणि माझ्या डोक्यामध्ये असणारी जी विपरीत मती असेल त्याला शुद्ध करावं. काय करावं? माझ्या मुखातून तुझं नाव निघावं आणि माझ्या डोक्यामध्ये जर काही विपरीत कल्पना असेल तर ती मुक्त करावं. त्याला सुद्धा प्रमाण खूप सुंदर, अत्यंत सुंदर सांगितलेलं आहे, है ना? विमुक्त लोल लोचनोल लाम भाल लग्न कहा शिवेति मंत्र मुच्चरं कदा सुखी भवाम्यहम. शिवेति मंत्र मुच्चरं कदा सुखी भवाम्यहम. शिवेति मंत्र मुच्चरं कदा सुखी भवाम्यहम. ओम नमः शिवाय. रावणासारखा महापुरुष म्हणतोय. मी महापुरुष का म्हणलो? कारण की आजपर्यंत तसं स्तोत्र कुणाला गाता आलं नाही बरं का. आजपर्यंत तसं स्तोत्र कुणाला लिहिता आलं नाही आणि आजपर्यंत तशा स्तोत्राला कुणाला मांडताही आलेलं नाहीये. म्हणून विद्वान असणारा रावण सुद्धा विचार नसल्यामुळे दुःखी होता, बाकी काही नाही. विवेक नसल्यामुळे दुःखी होता, बाकी काही नाही. सामाजिक समतोलता नव्हती म्हणून दुःखी होता, बाकी काही नाही. विषमता होती म्हणून दुःखी होता. आणि हे दुःखीपणा जर घालवायचा असेल तर मंदिरामध्ये यावं लागेल. तुमचं भाग्य आहे, मी तुम्हाला सांगितलं, साधू संतांनी खूप सुंदर सांगितलेलं आहे, है ना? पुण्यक्षेत्र कृतम पापम, अन्नक्षेत्रे कृतम पापम है ना, पुण्यक्षेत्रे विनश्यती. अन्य क्षेत्रामध्ये जर पाप झालं असेल आणि जर भगवान दुर्गेश्वराच्या मंदिरामध्ये येऊन त्या पापाची जर क्षमा प्रार्थना जर देवाकडे मागाल तर त्या प्रार्थनेमध्ये एवढं सामर्थ्य आहे की तो परमात्मा तुमच्या पापाचं प्रक्षालन करू शकतो. पण पुण्यक्षेत्रे कृतम पापम वज्रलेपे भविष्यती. जर तुम्ही जर मंदिरामध्ये येऊन जर चुकीची संकल्पना करत असाल, हा है ना, हे कुठून आणले की, कसं आणले की, का आणले की, का हुलाले की, कस काय चाललाले की, असंही जरी म्हणला तर मग त्याने सगळं बाकी बघून घेणार आहे, आपणाला बघून घ्यायची काही गरज. म्हणून संत म्हणतात बाहेर केलेलं पाप या सत्संगामध्ये धुवा, बाहेर केलेलं पाप या गर्भगृहामध्ये धुवा, बाहेर केलेलं पाप भगवंताच्या प्रार्थनेमध्ये धुवा. पण चुकून सुद्धा मंदिरामध्ये, गर्भगृहामध्ये संताविषयी आणि देवाविषयी एकही शब्द चुकीचा करू नका आणि एकही संकल्पना चुकीची करू नका. कारण की इथं केलेलं पाप, इथं केलेला दूषित असा संकल्प वज्रलेपासारखा बनतो. संत म्हणतात वज्र म्हणजे त्याच्यावर कशाचाही घात होत नाही, जीव घेऊनच मुक्त होतो किंवा मरणाच्या नंतर यातना भोगूनच मुक्त होतो. वज्रलेपे भविष्यते. म्हणून असं तीर्थक्षेत्र असणारं दुर्गाव. मला आनंद वाटला मागच्या वर्षी तुमच्या गावामध्ये येण्याचा योग आला. सगळ्यात मोठी गोष्ट अशी वाटली, परिसर पूर्ण तुमचा थोडासा डोंगराळ आहे, है ना? नाही का? इकडून मी इकडून आल्यामुळे तसं वाटलं झालं. हा, इकडून राशीन मार्गे आलो, थोडासा डोंगर डोंगर वाटला, पण ज्या वेळेला गावात प्रवेश केला त्यावेळेला हरित क्रांती वाटली, अभिनव क्रांती वाटली. मला एक आनंद वाटला. चांगली गोष्ट आहे. सामाजिक समतोलता आणि ग्रामीण विकास, ग्राम विकास ज्याला म्हणलेला आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतो. हा आनंद आहे. मग त्यामध्ये सामाजिक कार्य, मी मागच्या वेळेस आढावा घेतला होता, मंदिराच्या स्वच्छतेपासून तर ग्राम स्वच्छतेपर्यंत तुम्ही सगळेजण हातभार लावता, हा मोठा उपक्रम आहे. कारण की घराची स्वच्छता जेवढी योग्यतेची आहे तेवढी गावाची स्वच्छता योग्यतेची आहे. आपल्या जुन्या शब्दामध्ये एक म्हण आहे बघा, घराची कळा घराची कळा अंगण सांगते. याचा अर्थ आहे की घरात सुगरण माऊली आहे का नाही. घरात जर सुगरण माऊली असेल तर घराचं अंगण स्वच्छ आहे, आणि ज्या घराचं अंगण स्वच्छ आहे ते घर अत्यंत प्रतिभा संपन्न आहे, लक्षात ठेवा. तसं गावची कळा परिसर सांगतो आपला. म्हणून गावामध्ये स्वच्छता, गावामध्ये अभिरम उपक्रम, सामाजिक उपक्रम, सामाजिक समतोलता अत्यंत महत्वाची आहे आणि तुम्ही ती जोपासावी. विशेष करून सांगतो, विज्ञानाचा काळ आहे, एकविसावं शतक आहे, सोशल मीडियाचा काळ आहे. काळ एवढा फास्ट ट्रॅकचा झालेला आहे, शार्प माइंड ज्याचा आहे तोच या काळामध्ये टिकू शकतो, दुसरं टिकणं शक्य नाही. म्हणून लेकरांना सुशिक्षित करा विनंती आहे. लेकरांना शाळा शिकवा. शाळा शिकवण्यासाठी तुम्हाला कितीही कष्ट लागले सहन करा, पण लेकरांना शाळा शिकवा. कारण की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो घेतो तो गुरगुरतो. गुरगुरतो म्हणजे कुणाच्या अंगावर उरी जात नाही, पण स्वतःचं हित करतो, सामाजिक दृष्ट्या विकास करू शकतो. म्हणून शिक्षणाचा पाया मजबूत करा. त्याच्याहून पुढचा एक मोठा शब्द आहे, व्यसनापासून कोसो दूर राहा. आता तुमच्यासारख्या बुजुर्ग माणसाला मला सांगायची गरज नाहीये, पण तुमच्या माध्यमातून जर कोणी जर व्यसनाच्या आहारी गेला असेल तर विचार करा. मी कालच्याच कीर्तनामध्ये सांगितलो, काल मी उमरगा चौरस्त्याला कीर्तनाला होतो, म्हणजे आपल्या कर्नाटकच्या बॉर्डरवरती, आणि तिथल्या एका चांगल्या व्यक्तीने मला असं सांगितलं, महाराज आज अध्यात्म कमी आणि थोडं तरुणांवरती प्रबोधन द्या. का? त्याचं कारण सांगितलं, आमच्यातला पाचवीचा मुलगा गुटखा खातोय, आठवीचा मुलगा सिगारेट ओढतो आणि दहावीचा बाटली घेऊन नाचतोय. शिवजयंती तर खूप मोठी साजरा झाली, पण एकही सुशावर नव्हतं. मला दुःख वाटलं आणि त्यावेळेला थोडंसं बोलावं वाटलं. तोच प्रसंग आज तुम्हाला बोलावं वाटतो. तुमच्या बाहेरच्याने मला माहिती नाही, पण विनंती आहे, मुलांना योग्य शिक्षण द्या. जर मुलं जर योग्य झाले तर तुमची सेवा उद्याला करणार आहेत, आणि जर मुलं जर बिघडले तर आपल्यासाठी वृद्धाश्रमाचे दार मोकळे. लक्षात ठेवा, आज कलेक्टरची मुलं, <laughs> कलेक्टरचे मायबाप वृद्धाश्रमामध्ये आहेत है ना, शिक्षण शिकणाऱ्याचे सुद्धा. का बरं? संस्काराचा अभाव पडलेला आहे. म्हणून विनंती आहे, मी काल एक गणित सांगितलं तिथं, ते गणित कसं होतं तुम्हाला सांगतो. आज एक गुटख्याची पुडी घ्यायची तर दहा रुपयाला, कितीला? दहा रुपयाला. गुटख्या खाणाऱ्या माणसाला किमान दहा गुटखे सवय, दहा पुड्या तर रोजच्या फाडतंय, त्याच्यात काही मी खाऊ नका म्हणणाऱ्यापैकी नाही. तुमचा तुम्ही विचार करा, मला त्याच्यात काही कोणाशी देणं घेणं नाहीये. दहा पुड्या दिवसातून खातंय, दहा गुणिले दहा दिवसाला किती? शंभर. शंभर गुणिले महिन्याचे दिवस गुणिले तीन हजार रुपये वर्षाचे. नुसतं गुटखा खाऊन थुकायला छत्तीस हजार लावते ना.
गुटखा खाऊन थुकायला छत्तीस हजार, बारा तरी
छत्तीस.
छत्तीस हजार खाऊन थुकायला. आणि समजा लेझिम खेळणारे जर निघाले घरात तर त्याच्या किमान पाच पट लागतात. किती लागतात त्यांना? किमान पाच पट. शंभर गुणिले पाच, रोजचे पाचशे रुपये. आता गणित थोडक्यात सांगा, लई गणित खोलवर जाऊ नका, जमणार झालं तर कॅल्क्युलेटर घेऊन उद्या सकाळी सांगा. पाचशे गुणिले तीस, वा. आणि आता पंधरा गुणिले बारा, एक ऐंशी. नुसतं लेझिम खेळते हे ना. ह्याच्या बापाने काही पाच पंचवीस एकर ठेवाय नाही, रोजगारच करते, पण लेझिम खेळण्यामध्ये वाया चाललंय. विनंती आहे, पैसा तुमचा आहे, तुम्हाला माहिती काय करायचं आहे, है ना? संसार तुमचा आहे. अरे ज्या लेकरांना जन्म दिला त्या लेकरांना किमान कपडे आहेत का बघा चांगले, त्या लेकरांना चप्पल आहे का बघा, त्यांना आम्ही एज्युकेशन देतो का याचा विचार करा. घरच्या छप्परवरती, घरच्या टिनावरती पत्र आणखीन आहे, कूड आणखीन आहे, ते कसं निघतंय याचा विचार करा. आज काबाड कष्ट करणारे लोक खूप कमी झालेले आहेत. म्हणून कायमवादी जीवन प्रणाली आत्मसात करा, व्यसनापासून दूर राहा, शिक्षणाला जवळ करा आणि सामाजिक समतोलता साधा. प्रत्येकाला मान देण्याचा प्रयत्न करा, अहो म्हणून बोलण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत आमच्यामध्ये ही सामाजिक समतोलता येणार नाही तोपर्यंत बंधुभाव टिकणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि जिथं बंधुभाव आहे तिथंच सामाजिक विकास आहे, त्याच घरामध्ये स्वर्ग आहे, त्याच घरामध्ये आनंद आहे, त्याच घरामध्ये समाधान आहे. ज्या गावामध्ये असं घर समाधान आहे ती गल्ली त्याचा आदर्श घेते, आणि ज्या गावामध्ये तशी गल्ली निर्माण होते ते गाव आदर्श घेतं. ज्या जिल्ह्यामध्ये तसं गाव बनतं ते आदर्श गाव बनतं, आणि त्यातच अभिनव उपक्रम भारतात फिरतो. म्हणून माझी अपेक्षा आहे तुमचं गाव या भारताच्या नकाशावरती यावं, आणि ते येण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी कार्य करावं लागेल. एक दुर्गेश्वराचं हे महान असं शिवालय तुमच्या या या, या गावामध्ये लाभलेलं आहे. तुमचं काहीतरी पुण्य आहे, भविष्य याचं मोठं आहे जर तुम्ही कराल तर. भविष्य याचं मोठं आहे जर तुम्ही कराल तर. आणि जर तुम्ही जर स्वप्न पाहत नसाल तर मग अपेक्षा ठेवून काही उपयोगाचं नाहीये. पण स्वप्न मात्र पाहायला काही हरकत नाहीये, कारण की आशा ही जीवनाला नवीन उम्मीद देते, नवीन किरण देते, नवीन दिशा देते, नवीन जगण्याची कला देते, आणि ही कलाच विचारांना वाढून प्रगल्भता देते. म्हणून तशी संकल्प तुम्ही करा. मला आनंद वाटला. मागच्या वर्षी एक संकल्प केला आपण, भगवंताला नामकरण नाही, आणि मी सहजच म्हणलो दुर्गे दुर्गावचा दुर्गेश्वर, सहज म्हणलो, आणि यावर्षी पत्रिकेवरती मला दिसलं, मला अत्यंत आनंद वाटला.
दुर्गेश्वर.
हे अभिनव उपक्रम जसं तुम्ही केलात त्याच पद्धतीनं या मंदिराचं स्ट्रक्चर आणखी कोण्या पद्धतीनं चांगलं होतं याचा विचार करा. याला तीर्थक्षेत्राचा दर्जा सरपंच साहेब कसा देता येईल याचा विचार करा. इथं यात्रा महोत्सव कसा भरतो हा विचार करा. कारण की यात्रा महोत्सवातून तुमची खूप मोठी आर्थिक उलाढाल होऊ शकते आणि त्याच्यातून तुम्ही सामाजिक दृष्ट्या आणि आर्थिक दृष्ट्या सक्षम होऊ शकता.
पर्यटन स्थळामध्ये कसलं गाव.
वा, त्याच्यासाठी सगळ्यांनी कार्यरत राहा आणि याच्यासाठी तुम्हाला शाळा शिकावं लागेल. तुम्हाला म्हणजे आता तुमचं संपलं, पोरांना पोरांना शाळा शिकावी लागेल, तरुणांना नैतिकता सांभाळावी लागेल, व्यसनापासून दूर राहावं लागेल आणि काबाड कष्ट करून श्रमजीवी जीवन जगावं लागेल. काम धंदे उद्योगाला लागणं गरजेचं आहे. याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्नशील राहावं. भगवान दुर्गेश्वराची नित्य आणि निरंतर सेवा तुमच्यासारख्या आणि माझ्यासारख्या सामान्य जीवाकडून नेहमी घडावं एवढं चिंतन मिळालेल्या वेळेच्या प्रसंगी मांडण्याचा प्रयत्न केला. जाता जाता भगवंताच्या चरणी ही सेवा समर्पित करत असताना संत परंपरेची सेवा करणारी ही सर्व गुणीजन मंडळी यांना प्रेमाचा श्रवण शरणार्थी यांना अभिवादन करतो. ही संत परंपरेची सेवा करणारे दोन्ही मृदंगाचार्य महाराज, गेवीकरी बाबा, ज्यांच्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या भेटीचा योग आणि भगवंताच्या सेवेचा योग, दर्शनाचा योग लाभला, असे आदरणीय आपल्या गावचे प्रमुख सरपंच साहेब असतील आणि आमचे परमस्नेही आत्मीय गुरुबंधू आमचे बाळासाहेबजी जायभाय असतील आणि तुम्ही उपस्थित सर्व गुणीजन मंडळी, व्यासपीठ अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने सांभाळणारे आमचे बाप्पा जे आदरणीय हरभक्ती पारायण आमचे महाराजजी आणि त्यांना सहकार्य करणारे सर्व मंडळी, सगळ्यांना अभिवादन करून पुनश्च झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पित. सेवेला पूर्णविराम.
गुरुराज.